आज वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून ज्या आपण आलेला हला त्याचा उद्देश काय आहे आणि लोकांना कसा लाभ मिळणार आहे आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्ष प्रमुख श्री मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रमाची सुरुवात केलेली आहे ज्याचं नाव आहे आरोग्यवारी आपलेदारी आता संपूर्ण महाराष्ट्रभर या वारीचा प्रवास झाल्यानंतर आज ही वारी आपल्या सांगोला विधानसभामध्ये आदरणीय शाहजी बापू पाटील यांच्या कार्यालयामध्ये आपण आज आलेलो आहोत आता या वारीचा मुख्य उद्देश असा आहे की राज्यामध्ये या मुख्यमंत्री सहायता निधीचं किती वितरण झालेलं आहे मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा तो मिळवणं किती सोपं आहे याची माहिती आज पत्रकार बांधवांना देण्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो तर मला आवर्जून आहे की राज्यामध्ये आतापर्यंत चाळीस हजार रुग्णांना तीनशे चाळीस दोन वर्ष दोन महिन्यामध्ये चाळीस हजार रुग्णांना तीनशे चाळीस कोटीचं वितरण यामध्ये झालेलं आहे त्यातील सोळा कोटीचं वितरण हे सोलापूर जिल्ह्यासाठी झालेलं आहे आणि जवळपास एक कोटी साठ लाख रुपये लाख रुपयाची मदत या सांगोला विधानसभेसाठी झालेली आहे तर मला आवर्जून पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे कळकळीची विनंती आहे की योजना आपल्या माध्यमाद्वारे आपल्या प्रसारमाध्यमाद्वारे इतरांपर्यंत पोचवावी जेणेकरून एखाद्या व्यक्तीचा जीव वाचण्यास मदत होईल